श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी समर्थाच्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी दीपपूजा कशी केली आणि पहिल्या श्रावण सोमवारची पूजा कशी केलेली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी या इथे पूजा मांडणी केलेली आहे. खेडेगाव असल्यामुळे या इथे झेंडूची फुले मिळत नाहीत. केळी पण मी दुसऱ्याला सांगितली होती, त्यांनी आणून दिलेली आहे. तर चला तर मग तुम्हाला मी या इथे पूजा कशी मांडणी केलेली आहे ते दाखवते. तर मी या इथे स्वास्तिक काढलेला आहे रांगोळीने आणि त्यावरती मी थोडंसं हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला पाट यावरती मी ठेवून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी या इथे लाल रंगाचा पीस अंथरून घेतलेला आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचा आपण या इथे कोणताही पीस अंथरून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे लाल रंगाचा पीस अंथरून घेतलेला आहे आणि जेवढे माझ्याकडे समय आरत्या आहेत त्यांच्यासाठी मी अशा प्रकारे तांदळाचं आसन बनवून घेतलेलं आहे आणि तांदळाच्या आसनावरती मी अशा प्रकारे कमळाचं फूल बनवून घेतलेलं आहे आणि त्यावरती आता मी सकाळीच मी आरत्या समय जेवढ्या आहेत तेवढ्या मी या इथे घासून धुवून पुसून ठेवल्या होत्या, तर त्या मी या इथे मांडणार आहे. तर आसनावरती मी सर्व आरती समयी मांडून घेतलेले आहेत. तर जेवढ्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत तेवढ्या मी या इथे ठेवून घेतलेल्या आहेत आणि ज्या आपल्याला लावायच्या नाहीत ते बाजूला मी अशाच ठेवून दिलेले आहेत. तर 7 किंवा 5 आपल्याला या इथे दिवे प्रज्वलित करायचे आहेत किंवा एकच तुम्ही करू शकता. आणि दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे. तिळाचं तेल टाकल्यानं असं म्हणतात की जेवढं विघ्न आहे आपल्या पाठीमागं तेवढं टळलं जातं, ते विघ्न जळलं जातं. तर त्यासाठी इथं तिळाचा तेलाचा वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व वातींना हळदी कुंकू वाहून घेत आहे आणि दिव्यांना आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे, कारण की वात हे ज्योत असते आणि दिव्याला आपण या इथे गंध लावून घ्यायचा असतो. रिकामी वात कधीच लावायची नाही, त्याला वांज वात अशी म्हणले जातं. तर त्यासाठी आपल्याला वातीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तर मी या इथे हळदी कुंकू आणि गंध वाहून घेतला, अक्षदा वाहून घेतल्यानंतर फुलं वाहून घेत आहे. रोज माझ्याकडे जास्वंदीची खूप फुले असतात, परंतु मी सर्व सकाळी फुलं तोडले आणि देवाला वाहिले. मला लक्षच नाही की दिव्यांना पण फुलं नंतर लागतील म्हणून. तर आता माझ्याकडे गोकर्णीची फुलं होते तेच मी या इथे वाहून घेतलेली आहेत आणि जवळपास कुठं आणायला पण नाही आता जायला येत. तर अशा प्रकारे मी सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. 5 किंवा 7 दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे असतात किंवा एकही दिवा प्रज्वलित केला तरी चालतं, परंतु कणकेचे आपल्याला 7 दिवे प्रज्वलित करून घ्यावंच लागतात. तर अशा प्रकारे मी या इथे सर्व दिवे प्रज्वलित करून पाया पडून घेतलेला आहे. दिव्यांना साखर दाखवली आहे आणि शुभम करोती म्हणून घेतलेली आहे मी. तर आता संध्याकाळी आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे आहेत. तर मी या इथे तर या इथे मी कणकेचे देवांसाठी 7 दिवे बनवलेले आहेत आणि एक दिवा पितरांसाठी बनवलेला आहे. तर सर्व दिवे मी या इथे तुपामध्ये लावून घेतलेले आहेत आणि त्यांना हळदी कुंकू पण वाहून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे मी या इथे सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला देवांना शुभम करोती म्हणून घ्यायची आहे. शुभम करोती झाल्यानंतर आपल्याला देवाला जे नैवेद्य आपण केलेला आहे तो नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी या इथे नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. त्यावरती थोडीशी साखरही ठेवलेली आहे मी. आणि आता आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे. तर नैवेद्याला आपल्याला कृष्णार्पणाय नमः, नैवेद्यार्पणाय नमः म्हणून अशा प्रकारे या इथे नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. तर या इथे सर्व दिवे मी खाली घेतले होते. तर आता मी हे दिवे सर्व देवापाशी वर मांडणार आहे. दिव्यांच्या पाया पडते वेळेस प्रार्थना करायची आहे की आतापर्यंत जे संकट आमच्यावरती आलेले आहे तुम्ही ते टाळलेले आहेत आणि इथून पुढेही तुम्ही आमच्यावरती कोणतेही संकट येऊ देऊ नका, तसेच आमच्यावरचं संकट टळत राहावं ही प्रार्थना करायची आहे. वरी पितरांना दिवा दाखवते वेळेस जर गोत्र माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्यायचं असतं, जर माहीत नसेल तर कश्यप गोत्र बोलायचं आहे आणि म्हणायचं आहे आमच्या मुलांच्या किंवा आमच्या कामामध्ये कुठेही अडथळा येऊ नये, सर्व आमचे कामे चांगले मार्गाला लागावेत ही प्रार्थना आपल्या पितरांना करायची आहे. आणि तुमची सर्वांची कृपा आमच्यावर इथून मागेही होती आणि इथून पुढेही अशीच राहू द्या, हेच या इथे पितरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर मी या इथे अशा प्रकारे नारळही देवाला फोडून घेतलेला आहे. दिव्यांना बायकांनी बेल तोडू नये असे म्हणतात आणि सोमवारी पण बेल तोडू नये. तर आता माझा मुलगा कॉलेजून 5 वाजता आलेला आहे आणि त्याच्याकडून मी या इथे बेल तोडून घेतलेला आहे आणि ताजा ताजा बेल मी या इथे दिव्यांना वाहून घेतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करते वेळेस सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि पाण्याने या इथे आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे सर्वात आधी आणि नंतर पंचामृताने या इथे आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर या इथे मी दही, दूध, साखर, तूप आणि मधाचा या इथे अभिषेक करून घेतलेला आहे. जेवढा आपण पाण्याचा अभिषेक महादेवाला करतो तेवढा आपल्याला या इथे पावन होतो असे म्हणले जाते. तर या इथे आपल्याला जेवढं पाणी आपण तांब्यात घेतलेलं आहे तेवढं या इथे आपल्याला पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी महादेवावरती पाण्याचा अभिषेक करून घेतलेला आहे. महादेव आता सध्या चातुर्मासमध्ये तपाला बसलेले असतात, त्यामुळे त्यांना जेवढं गार आपण या इथे वस्तू वाहताल तेवढ्याच आपल्याला या इथे पुण्य मिळाले जाते. तर अशा प्रकारे मी या इथे पाटाच्या खाली आधी स्वस्तिक काढून घेतलेला आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे, त्यावरती पाट मांडून घेतलेला आहे आणि आपल्याला या इथे पांढरा किंवा पिवळा या इथे कपडा अंथरून घ्यायचा आहे. व या इथे मी तांदळाचं आसन बनवून घेतलं आहे आणि त्यावरती ओम काढून घेऊन हळदी कुंकू वाहून घेतलं आहे आणि आता त्यावरती मी पिंड ठेवून घेतलेली आहे.
तर अशा प्रकारे या इथे मी पिंड स्थापित करून घेतलेली आहे. आता त्यावरती आपल्याला महादेवाला भस्म खूप प्रिय आहे, तर आधी आपल्याला भस्म लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे चंदन असतील ते तुम्ही या इथे देवाला पिवळा चंदन, लाल चंदन लावून घेऊ शकता, पण कुंकू आपल्याला हळदी कुंकू महादेवाला कधीच व्हायचं नाही. तर अशा प्रकारे माझ्याकडे महादेवाचा अष्टगंध आहे, लाल अष्टगंध, तर ते या इथे मी गुलाब पाण्यामध्ये थोडासा उगळून या इथे देवाला लावून घेणार आहे. गुलाब पाणी, गंगाजल या कोणत्याही या पाण्याने आपल्याला या इथे नसेल तर साध्या पाण्यानेही या इथे आपण ते थोडंसं घेऊन उगाळून लावायचं आहे. तांदळाची शिवामूठ असल्यामुळे तांदळाची शिवामूठ वाहून घेतलेली आहे आणि फुले माझ्याकडे भरपूर होती, तर अशा प्रकारे मी फुले या इथे देवाला वाहून घेतलेली आहेत. आणि मी 108 माझ्याकडे बेलपान मी कालच तोडून घेतले होते, तर ते बेलपान मी या इथे अर्पण केलेले आहेत. अशा प्रकारे मी बेल अर्पण करून घेतल्यानंतर लगेच मी देवाच्या बाजूला काढून ठेवलेले आहेत, कारण की देव आधीच तपाला बसलेले आहेत आणि त्यावरती त्यांना एवढी गरमी सहन होणार नाही. तर आता आपण हे बेल बाजूला काढून ठेवल्यानंतर मी जे वस्त्रमाळ बनवली होती आता महादेवाचा शृंगार करून घेणार आहे. तर वस्त्रमाळ अशा प्रकारे मी या इथे कापसाची बनवून घेतली होती, ती मी या इथे महादेवाला घालून घेतलेली आहे. आणि आता मी रुद्राक्षमाळ यावरती देवाला घालून घेणार आहे. जे रुद्राक्षमाळ आपण घालून घेतलेली आहे त्या गुरुमण्याला आपल्याला लाल चंदन लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी महादेवाचा शृंगार केलेला आहे. तसंच एक बेलपान आणि एक फूल वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण महादेवाची पूजा मांडणी केलेली आहे. आता पूजा मांडणी झाल्यानंतर देवाला साखर, पाणी आणि जे आपल्याकडे फळं असतील ते आपण देवाला वाहून घेतो. तर मी या इथे प्रसादाला केळी या इथे देवाला दाखवलेली आहे आणि एक दिवा आपल्याला तेलाचाही बाजूला लावून घ्यायचा आहे, कारण की दिवसभर आपल्याला तुपाचा दिवा या इथे लावणं शक्य नाही. तर इथे एका बाजूला आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तर तिळाचा दिवा आपल्याला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूला तुपाचा दिवा राहू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी या इथे पाणी, साखर, केळी दाखवून घेतलेली आहे. तर संध्याकाळी आपल्याला जे नैवेद्य आपण करू ते नैवेद्य आपल्याला देवाला दाखवून घ्यायचं आहे. तर माझ्या बेलाच्या झाडाखाली अशी महादेवाची पिंड आणि नंदी मी ठेवलेला आहे, तर त्यांचीही मी या इथे पूजा करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी बेलाच्या झाडाची पूजा करून घेतलेली आहे. माझं बेलाचं झाड खूप मोठं आहे, मला महादेवाचीच कृपा अशी म्हणते मी. तर अशा प्रकारे बेलाची पूजा झाल्यानंतर मी दुपारच्या टायमाला या इथे शिवलीला अमृतचं पारायण करून घेतलेलं आहे.
बहुतांस उदर माते जगंती आयुष्य प्रमाण किती सांगायशात गुरुवर्या.
शिवलीला अमृतचं पारायण करून घेतल्यानंतर मी देवाला नैवेद्य आरती करून घेतलेली आहे.
बहुत.
आणि तुमचं खूप असं मला माझ्या चॅनलवरती प्रेम मला भेटू लागलं, त्यामुळे मी असं मला वाटलं की तुमच्यासोबतही मी पूजा केलेली शेअर करावी, त्यासाठी मी या इथे तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर जसा तुम्ही माझ्या चॅनलवरती प्रेम दाखवलेलं आहे तसंच मला इथून पुढेही तुमचा प्रतिसाद हवा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, कुठं चुका वाटत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशा पद्धतीने मी सर्व देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि महादेवालाही या इथे नैवेद्य दाखवून आरती करून अशा प्रकारे मी या इथे ही पूजा संपन्न केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.